नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. इथे पाहू शकता मस्तपैकी तंदुरी गोबी बनवलेली आहे. एकदम क्रिस्पी आहे, मधातून व्यवस्थित शिजलेली आहे. फक्त एवढंच डिफरन्स की मी यावर बटर अप्लाय केलेलं नव्हतं. तुम्ही करा, आणखी छान ग्लॉसी वाटेल, एक चकाकी येईल त्याला आणि खायला पण खूप मजेदार लागेल. आता इथे पाहू शकता मस्तपैकी छान बेक झालेलं आहे. आता ही रेसिपी कशी बनवायची चला आता पाहूया आपण. आता इथे मी नाही म्हणता म्हणता जवळपास 300 ग्रॅम फुलगोबी घेतलेली आहे. इथे मी त्याला स्वच्छपैकी मिठाच्या पाण्याने धुवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ती मोठ्या पिसांमध्ये कट करून घ्यायची आहे. आपल्याला मोठमोठे काप करायचे आहेत त्याचे, कारण आपण याला तंदुरी फ्लेवर देतो, म्हणजेच तंदुरी गोबी टाईप बनवते. कसं आहे ना की बरेच लोक असे आहेत जे नॉन व्हेजिटेरियन खात, म्हणजे नॉनव्हेज खात नाहीत, जे प्युअर व्हेजिटेरियन आहेत. मग त्यांच्यासाठी सेम टेस्ट कशी यावी, मग त्यांच्यासाठी सेम टेस्ट कशी यावी किंवा त्यांना कसं तो फ्लेवर एन्जॉय करता येईल या विचारानेच मी ही तंदुरी गोबी बनवली होती. आणि एका ठिकाणी मी खाल्ली पण होती, कारण कसं आहे ना, त्या दिवशी उपवास होता चतुर्थीचा आणि मग आम्हाला नॉनव्हेज खायचं नव्हतं. मग आम्ही स्नॅक्समध्ये ट्राय करत होतो काय मिळेल, तर ही त्यावेळेस मला मिळाली होती आणि खूप छान टेस्टी लागली. फक्त डिफरन्स एवढा की फ्राईड नव्हती, त्यांनी तंदूरमध्ये असं छानपैकी भाजून दिलं होतं आम्हाला. तर मी त्यातलाच थोडंसं माझ्या प्रकारे बनवण्याचं ट्राय केलेलं आहे. आता आपले पीसेस रेडी आहेत. आता इथे आपण एका बॉलमध्ये दही घेतलेलं आहे. आता अराउंड मी 2 मोठे चमचे दही घातलं होतं, तर मी सगळं प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे. आता हे दही घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, कारण कसं आहे ना, अशा गाठी वगैरे राहायला नको. तसं तर मी घट्ट दही घेतलेलं आहे, नॉर्मल दही घेतलेलं नाही आहे, कारण आपल्याला त्याचा बेस असा घट्टसर दाटसर बसला पाहिजे, त्यासाठी हवं आहे. नंतर यात मी हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे. आता यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीनुसार तुम्ही मीठ घाला. तरी अंदाजे नाही म्हणता म्हणता मी इथे 1 चमचावर मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी यात गरम मसाला घातला आहे. गरम मसाला घातल्याच्या नंतर आपल्याला यात धण्या जिऱ्याची पावडर घालायची आणि तंदुरी मसाला जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ठीक, नसेल तर अवॉइड केलं तरी चालतं. तुम्ही यात थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे नव्हतं, मी ते अवॉइड केलं. तुम्ही नक्की घाला, त्याने छान टेस्ट येते. आता यालासुद्धा आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. नंतर आपल्याकडे जे भाजलेलं बेसन असतं ते घ्यायचं. आता नॉर्मली कधी तुमच्याकडे भाजलेलं असेल तरी ठीक, नसेल तरी ठीक, इव्हन तुम्ही तसं पण घालू शकता. पण भाजलेलं असेल तर कसं थोडंसं छान फ्लेवर येतो त्याचा. थोडंसं मंद आचेवर 1-2 मिनटं परतून घ्यायचं बेसनाला आणि यामध्ये घालायचं, ते छान लागतं. आता आपण सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित बाइंड केलेलं आहे, एकदम व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण जे गोबीचे पीसेस केले होते ते यात आपल्याला घालायचे आहेत. आता तुम्ही म्हणसाल की हां, कदाचित याला व्यवस्थित कोट होत आहे, नाही होते. आता हे प्रमाण मी माझ्या हिशोबाने दिलं, तर तुम्ही लहान पीसेस करत असाल तरी याला कोट होईल, पण हे एवढ्या प्रमाणासाठी व्यवस्थित आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं यात जास्त दही आणि थोडंसं मसाला एक्स्ट्रा टाकू शकता, त्यानेसुद्धा तुम्हाला हवी तशी डीप मिळून जाईल. आता इथे पाहू शकता मस्तपैकी आपण याला कोट करून घेतोय. आता याला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं. तुम्ही एक तासभरासाठी किंवा 2-3 तासासाठी सुद्धा मॅरिनेट करू शकता. पण काय, मी जेव्हा रेसिपी बनवली तेव्हा मी आदल्या दिवशी हे सगळं मिश्रण तयार केलं होतं. मॅरिनेट करून मी याला एक दिवसभर ठेवलं, कारण मी हे ऑलमोस्ट रात्री सायंकाळच्या आसपास ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि मी सेकंड डेला हे करायला घेतलं. तुम्ही एक दीड घंट्यासाठी सुद्धा मॅरिनेट करायला ठेवू शकता. हवं तर तुम्ही गोबी थोडीशी बॉईल करून पण ठेवू शकता. मी कच्ची ठेवली होती. आता इथे आपल्याला व्यवस्थित या जे काही जाळी आहे त्या जाळीवर आपल्याला सगळं पसरून घ्यायचं आहे. आता आणखी एक महत्त्वाची टीप, जेव्हा पण तुम्ही OTGमध्ये बेक करता, खाली नॉनस्टिक ट्रे दिलेला आहे, जर तुम्ही त्यामध्ये ठेवसाल, कारण माझ्याकडून ही चूक झालेली आहे. जेव्हा आपण एखादी तंदूर ची रेसिपी बनवतो आणि त्यावर जर आपण ट्रेवर ठेवलं तर काय होतं, खालचा भाग पूर्ण जळून जातो आणि मग त्यामुळे हवा तसा टेस्ट येत नाही, कारण तो खूप काळा पडतो. मी त्याची पण रेसिपी टाकेल, तुम्ही पाहू शकता. मी नॉनव्हेज बनवलं होतं आणि त्याचा कलर खूप जास्त डार्क झाला होता. तर मला ते नको होतं यावेळेस, म्हणून मी जाळीवर ठेवलेलं. जाळीवर कसं होतं, खालून आणि वरून हवं तसं त्याला बेक करता येतं, पण फरक एवढा की यातूनसुद्धा पाणी टपकतं, म्हणून आपल्याला त्याच्याखाली नॉनस्टिक ट्रे ठेवावंच लागतं, त्याच्यासाठी ऑप्शन नाही आहे. पण तरी पण ते व्यवस्थित बेक होतं. कारण कसं आहे ना, जेव्हा पण आपण तंदूर किंवा ग्रिल करायचं म्हणजे जे काही भाजायची रेसिपीज असतात त्याला खरं तर वरून शिजवणं महत्त्वाचं असतं. जसं की आपण रॅप वगैरे बनतो, चिकनचे रॅप, तर ते चिकनला सगळ्यात वरून असं भाजलं जातं, तर आपल्याला तंदूरला पण त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. म्हणून तुम्ही जर तुमचं वरचं व्यवस्थित शिजलं नसेल तर तुम्ही फक्त अप्पर रॉडसुद्धा ऑन करून ठेवू शकता, त्याला हवा तसा तुम्हाला छान कलर येईल. इथे मी तुम्हाला व्यवस्थित प्रमाण दिलेले आहे. अगोदर आपण प्रीहीट करून घेतलं होतं आणि नंतर आपण याला यात भाजायला घातलं होतं. बघू शकता मस्तपैकी एकदम हवा तसा कलर आलेला आहे. अतिशय असं जळाल्यासारखं नाही झालेलं आहे. स्मोकी फ्लेवर जसा म्हणतो आपण आहे, बट कमी प्रमाणात आहे. तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही आणखी एक 5 मिनिटासाठी ठेवून प्रमाण वाढवू शकता, असं काही नाही आहे. पण मला ते नको होतं म्हणून मी थोडंसं कमी ठेवलेलं, तरी पण त्याला हा पाहू शकता तुम्ही थोडा थोडा काळा रंग आलेला आहे, पण ते ठिकठिकाणी आहे, सगळ्या ठिकाणी नाही आहे. तेच जर तुम्ही थोडंसं टेम्परेचर वाढवून एक 5 मिनिटासाठी ठेवलं तर व्यवस्थित होतं. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.